नेमकं वजन कशाने वाढतं?
एकतर तुमचं खाण्यावरचं नियंत्रण, खाण्याच्या पद्धती आणि दुसरं म्हणजे तुमचा व्यायाम.
झोमॅटो.
घरचं केलेलं आवडत नाही ना लोकांना, बाहेरचं खाल्लं की मग ते एकदम फॅशन असते, आवडतं.
बिलकुल.
त्याच्यामध्ये जे काही प्रिझर्वेटिव्ह टाकतात त्याच्यामुळे सारखी सारखी खाण्याची इच्छा तयार व्हायला लागली.
हम्म.
काय खावं, किती खावं हे दोन्ही जर का त्यांच्या लक्षात येत नसेल, उजव्या बाजूला सरकत चाललेला काटा लक्षात आला नाही तर तो दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो कधी क्रॉस करतो ते आपण आरशात बघितल्यावर, लोकांनी आपल्याला म्हटल्यावर.
तर ते अंड्याचा बाहेरचा भागच खायचा आणि पिवळा फेकून द्यायचा. पिवळ्यामध्ये असं काय असतं?
कोलेस्ट्रॉल आहे, फॅट आहे.
कोलेस्ट्रॉल.
मग कोलेस्ट्रॉलच कमी करायचं ना, चला बाहेर पडा, व्यायाम करायला लागा, बरोबर कोलेस्ट्रॉल कमी होईल. त्या अंड्याला दोष देऊ नका की त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल.
प्रोटीन खरंच गरजेची असते जिम गोईंग लोकांसाठी.
अजिबात नाही, अजिबात नाही.
पोहे सुद्धा किती न्यूट्रिशियस असू शकतात ते तुम्ही किती सुंदर सांगितलं. कीटो डाएट
तुम्ही खाऊन बघा, आठ दिवस तुम्ही फक्त नॉनव्हेज खायचं, सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही नॉनव्हेज खायचं, तर तुमचं मसल मास सेव्हन्टी फाईव्ह आहे, सेव्हन्टी फाईव्ह मसल मासचं वजन आहे, पण त्याचं फॅटचं वजन आहे.
बरोबर.
अशा वेळेला कन्फ्युजन होणार. तुमचं दोघांचं बीएमआय सेम आहे पण फॅट त्याच्यामध्ये जास्त.
एक सांगतात की सोळा तास उपाशी राहायला पाहिजे आणि आठ तास खायला पाहिजे.
प्रत्येक चार तासाला जर का तुम्हाला खायला पाहिजे पण तुम्हाला तिथे ते अवेलेबलच नसेल, तुम्हाला काय खायचंय हे आधी ठरवून ठेवा, मग ते कधी खायचंय हे तुमच्या वेळेप्रमाणे ऍडजस्ट करा.
बरोबर. वजन कमी खाल्ल्याने वजन कमी होत आहे.
नाही, योग्य गोष्टी योग्य प्रमाणात खाल्ल्याने वजन कमी होतं.
आपल्यापैकी प्रत्येक जणाला हेल्दी राहायचंय आणि हेल्दी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती असते डाएट. आज सोशल मीडियावरती डाएटच्या संदर्भात आणि न्यूट्रिशनच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आहेत, भरमसाठ व्हिडिओ पडलेले आहेत. या सर्व व्हिडिओजमुळे आपल्या ज्ञानात भर पडण्यापेक्षा आपल्या कन्फ्युजनमध्ये भर पडते. म्हणून आपल्याला अतिशय योग्य सल्ला देण्यासाठी एखाद्या अतिशय सुशिक्षित आणि त्याचं सखोल ज्ञान असणाऱ्या व्यक्तीची गरज असते. म्हणूनच आपण आपल्या आजच्या या पॉडकास्टसाठी गेस्ट म्हणून बोलावलं ते डॉक्टर प्रणिता अशोक यांना. प्रणिता अशोक मॅम या एम बी बी एस आहेत, एम डी आहेत आणि सोबतच आहारशास्त्रावरती त्यांनी पी एच डी देखील केलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांना बरेच प्रश्न विचारले. वजन कसं वाढतं, वजन कमी कसं करायचं, कमी खाल्ल्याने वजन कमी होतं का, कीटो डाएट काय आहे, व्हीगन डाएट काय आहे, सप्लिमेंट्स खाल्ल्याने वजन कमी होऊ शकतं का, जिम गोईंग लोकांना प्रोटीन पावडरची गरज आहे का, पीसीओडी, डायबिटीज, हायपरटेन्शन अशा लोकांनी नेमका कुठला आहार घेतला पाहिजे, आपलं वजन जास्त आहे की कमी आहे हे मोजण्याचे पॅरामीटर्स नक्की काय आहेत, अशा अनेक प्रश्नावरती आपण प्रणिता अशोक मॅडम यांच्याशी चर्चा केली. हा पॉडकास्ट तुम्हा सर्वांसाठी अतिशय एज्युकेशनल असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या हेल्थमध्ये भर पाडणारा असणार आहे. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मॅम.
नमस्कार.
माझा सर्वात पहिला प्रश्न आहे की आजकाल जो सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे समाजामध्ये वगैरे की एक वय झालं किंवा वय नाही झालं तरी एक वजन वाढण्याचा त्रास सर्वांना होतोय. नेमकं वजन कशाने वाढतं हा माझा सगळ्यात पहिला प्रश्न.
याचं उत्तर द्यायचं झालं तर करोनाने आपल्याला सगळ्यांवरती हायलाईट टाकलेली आहे.
हो,
म्हणजे तुम्ही दोन गोष्टी, एक तर तुमचं खाण्यावरचं नियंत्रण, खाण्याच्या पद्धती, खाण्याच्या चांगल्या पद्धती आणि चुकीच्या पद्धती, आणि दुसरं म्हणजे तुमचा व्यायाम, रोजच्या हालचाली.
चुकीच्या पद्धती.
म्हणजे व्यायाम म्हणजे तुम्ही काय रोजच बाहेर जाऊन व्यायाम वगैरे करता असं पण होत नाही, पण एक सवय लावून घ्यायची. ज्यांचं दिवसभरात काहीच हालचाली होत नाहीत त्या लोकांनी निदान दिवसातून एक आठवड्यातून पाच वेळा, सहा वेळा, निदान एक चार ते पाच किलोमीटर वॉक हा कमीत कमी व्यायाम, आणि त्याची लॅकिंग झाली होती करोनामध्ये, बरोबर आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
म्हणजे व्यायाम शून्य झाला कारण घरात सगळे बसले होते आणि त्याची सवय होत गेली, त्याच्यामुळे आता ओबेसिटीचं प्रमाण वाढायला लागलं.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे खाण्याच्या चुकीच्या पद्धती, म्हणजे झोमॅटो.
झोमॅटो.
घरचं केलेलं आवडत नाही ना लोकांना, बाहेरचं खाल्लं की मग ते एकदम फॅशन असते, आवडतं.
बिलकुल. हम्म.
आणि आवडतं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये जे काही प्रिझर्वेटिव्ह टाकतात, त्याच्या करण्याच्या पद्धती, त्याच्यात ते वापरणारं तेल, बाहेरच्या जेवणामधले जे काही चुकीचं वापरणारं तेल, चुकीच्या पद्धती, प्रिझर्वेटिव्ह त्याच्यात जे वापरतात, त्याच्यामुळे सारखी सारखी खाण्याची इच्छा तयार व्हायला लागली आणि मग त्याच्यामुळे खाण्यावरचं नियंत्रण सुटत चाललं लोकांचं.
बाहेरच्या जेवणामध्ये. हम्म.
काय खावं, किती खावं हे दोन्ही जर का त्यांच्या लक्षात येत नसेल तर तो आपला जो ग्राफ आहे, आपला जो काटा आहे, हा नेहमी हा तुमच्या उजव्या बाजूला सरकत जातो, तो डाव्या बाजूला सरकत नाही.
हम्म. बरोबर.
उजव्या बाजूला सरकत चाललेला काटा लक्षात आला नाही तर तो दहा किलो, पंधरा किलो, वीस किलो कधी क्रॉस करतो ते आपण आरशात बघितल्यावर, लोकांनी आपल्याला म्हटल्यावरती आपल्या लक्षात येतो.
लोकांनी सांगितल्यावर जास्त लक्षात येतं.
पण विशेषतः बाहेरच्या खाण्याच्या पद्धती या वाढत चालल्या आहेत, कारण किचन हा पूर्वी हा अविभाज्य घटक होता बायकांसाठी.
हो.
जसं बायका कामाला लागल्या तसं त्यांचं पण किचनकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. मी एकटीनेच का असं म्हणून निम्म किचन तुमचं बाहेर शिफ्ट व्हायला लागलं, निम्म किचन घरात यायला लागलं.
हम्म. बरोबर.
मग त्या खाण्याच्या बदललेल्या पद्धती, बाहेरचं खाणं, त्यात वापरणारे प्रिझर्वेटिव्ह, त्याच्यामुळे सगळ्याची चव वाढवण्याची जी एक प्रक्रिया सुरू झाली, त्याच्यामुळे खाण्यावरचं नियंत्रण लोकांचं सुटत गेलं आणि म्हणून ही वजनं वाढायला लागली. मी असं म्हणत नाही की म्हणून बायकांनी पूर्ण दिवस किचनमध्ये, असं नाहीये, पण तुम्ही सहचारिणी म्हणून किंवा तुमच्या बरोबरचा माणूस जो असेल त्या दोघांनी जर ही गोष्ट सिरियसली घेतली आणि किचनमध्ये, आपल्या किचनमध्ये किंवा जे काही बाहेरचं खाताय ते कुठून खाताय, म्हणजे तुम्ही ते हॉटेलमधून खाताय का तुमच्या देखत तयार जाताय का बाईकडून करून घेताय, की एक वाळवणं वगैरे असतं किंवा आपण म्हणतो की
किचनमध्ये राहिलं पाहिजे. हम्म. बरोबर.
करणं.
प्रिझर्व करणं, जे जुन्या पद्धतीने प्रिझर्व, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह लागत नव्हते, अशा पद्धतीचं आहे का? तुम्ही खानावळमधून खा खाणं घेताय की तुम्ही रोजचा डबा लावताय, तो डबा कशा प्रकारचा आहे, किंवा तुम्ही हायफाय हॉटेलमधून खाताय हे कशा प्रकार, हे असं खाण्यावरचं आपल्या हातातलं नियंत्रण सुटत गेल्यानंतर लोकांची वजन वाढायला.
बरोबर. नाही, मग याच्यात मला एक प्रश्न विचारायचा आहे की फक्त घरचं खाणं हे ऑप्शन आहे की घरी सुद्धा काही चांगलं खायला पाहिजे?
हा, घरी सुद्धा घरी सुद्धा चांगलं खायला पाहिजे, कारण ज्या आपण पोषण मूल्य जे आपल्या बॉडीला लागतात, येस येस, जी आपली पोषण मूल्य बॉडीला लागतात म्हणजे काय की तुम्हाला तुमचे ड्रायफ्रूट सारखे पदार्थ तुमचे आले पाहिजेत, त्याच्यातला एक घटक रोजच्या आहारात पाहिजे, फळं पाहिजेत, पालेभाज्या पाहिजेत, फळभाज्या पाहिजेत, तुमचं डाळ भात पण आला पाहिजे, तुमची पोळी भाकरी पण आली पाहिजे.
त्याच्यात सुद्धा? हां, कारण त्याच्यात सुद्धा लिमिट असायला पाहिजे. हां. हं. बरोबर. बरोबर.
अशा प्रकारचा सर्वसमावेशक आहार जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही स्वतःच्या रोजच्या आहारात इन्क्लूड करता तेव्हा तुम्हाला ही गोष्ट कधीच सतावणार नाही, कारण तुमच्या डेफिशियन्सी जर पूर्ण झाल्या तर तुम्हाला कधी खाखा होणार नाही, बाहेरचं खावंसं वाटणार नाही.
सर्वसमावेशक आहार पाहिजे. हं. अगदी बरोबर.
या गोष्टी अगदी तशाच त्या पद्धतीनं आपण जर का हँडल केल्या. आणि त्याच्यातच मी हल्लीचे म्हणजे सोशल मीडिया पण ह्याच्यात कसा रोल करतो, परवा मी सोशल मीडियावरती बघताना त्यांनी एक फ्रूट सॅलेड तयार केलं.
हो, हो, हो.
आता आपण जर का फ्रूट सॅलेड करतो घरच्या पद्धतीनं तर त्याच्यात आपण ते कॉर्नची पावडर वापरतो थिकनेस यावा म्हणून.
हं, हं. थिकनेस यावा म्हणून.
कॉर्न आपण वापरत नाही, डायबिटीसच्या लोकांना वगैरे चालत नाही, कारण त्याने आपला ग्लायसेमिक इंडेक्स वाढतो, त्याच्यामुळे फ्रूट सॅलेड बरेच लोक खात नाहीत.
बरोबर, बरोबर. बरोबर. हं.
पण मी परवा एक रील बघितली, त्याच्यामध्ये त्यांनी मस्त काय केलं की आपण जो मखाना खातो ना तो दुधात भिजवून त्याची पावडर तयार केली, त्याला थिकनेस दिला, त्याच्यामध्ये फ्रुट्स टाकले, त्याच्यामध्ये आपल्या दुधाची साई टाकली आणि ते मस्त फ्रूट सॅलड सारखं, म्हणजे तुम्ही ओळखणार पण नाही.
हां, हां. बरं. मग ते हेल्दी कुठून राहील? हां.
असे ऑप्शन शोधले तर आपल्याला घरचं खाणं पण आवडायला लागेल आणि ज्या गोष्टी आपण नाही म्हणतोय त्या पण आपल्याला खाता येऊ शकतात.
हं.
तुम्ही बघा ना आता करीना कपूर की कोणी सेलिब्रिटी येतात, ते जे तुम्हाला दाखवतात की मी हे खातं, ते घरचंच खातात, ते कधी कुठल्या हॉटेलचं मागून खात नाहीत.
हं.
काल तिने एक सुंदर रेसिपी सांगितली, नारळाचा जो आपण पाणी पिऊन उरते ते मलई उरते, त्या मलईमध्ये तिने कोको पावडर टाकली, खजूर टाकले आणि त्याचं चॉकलेट आईस्क्रीम तयार केलं.
बरोबर. हो.
त्याला कोण अन याला कोण अनहेल्दी म्हणेल का?
हिरोइन्स. बरं.
नाही म्हणणार. त्याच्यामुळे तुम्ही खाताना तुमच्या पद्धती जर का बदलल्या, नवीन नवीन गोष्टींचं तुम्ही अनुकरण करायला लागलात की जे हेल्दी आहे, हेल्दी व्हर्जन तयार केलं, तर हा प्रश्न तुम्हाला येणारच नाही.
आता हे हं. बरोबर. आता एक सोशल मीडियावरती तुम्ही सांगितलं त्याच्यावरून एक अ, प्रश्न असा मला पडतो की बरेच असे डायटिशियन्स म्हणजे ज्या म्हणजे ज्यांचं प्रॉपर एज्युकेशन झालेलं नाही, ते डॉक्टर नाहीत, परंतु फक्त आपले फॉलोअर्स वाढवायचे किंवा सबस्क्रायबर वाढवायचे म्हणून इतरांचे व्हिडिओ पाहायचे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी कोलांट्या उड्या मारायच्या आणि वेगळंच लोकांसमोर मांडायचं, यामुळे सुद्धा मला वाटतं समाजाचा फार घात होतोय.
आणायचं. खूप खूप.
म्हणजे त्यांची त्यांनी जे काही आता जसं तुम्ही सांगितलं की एक डाएट दिला किंवा एक ज्यूस बनवायला सांगितलं, असं वेगवेगळ्या पद्धतीचे मी सुद्धा खूप व्हिडिओज पाहिलेले आहेत, ज्याच्यामुळे होतं काय की यांना एकतर त्याचं पर्टिक्युलर नॉलेज नसतं आणि असं नसताना नॉलेज नसताना ते इतरांना सांगणं फार घातक आहे, त्याच्यामुळे फार मोठं नुकसान होतं.
पण याच्यामध्ये दोष तुमचाच आहे. तुम्ही कोणाचं ऐकायचं, तुम्ही कोणाचं ऐकायचं, तुम्ही कोणाचं फॉलो करायचं हे तुमच्या हातात आहे.
तर आपण का पाहतोय? बरोबर. बरं नाही हो. हां, प्रेक्षकांनी हे अगदी मनापासून लक्षात घेतलं पाहिजे की फक्त त्याचे सबस्क्रायबर जास्त आहेत म्हणून तो डॉक्टर होत नाही किंवा हां, तर त्याला त्याचं नॉलेज आहे की नाही हे पहिले चेक करायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच त्याचं नॉलेज चेक करून आपण त्याला फॉलो करायचं की नाही किंवा त्याने सांगितलेल्या गोष्टी फॉलो करायच्या की नाही हे डोळस पद्धतीने आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
नाही कसं होईल? डोळस पद्धती वापरणं हे तुमच्या बाबतीत म्हणजे जे सोशल मीडिया बघतात त्यांच्या बाबतीत आणि घरी जे घरी जे पॅरेंट्स म्हणून ऍक्ट होतात ते मुलांना देत आहेत त्यांच्या बाबतीत हे खूप जास्त लागू होतं.
बरोबर.
कारण जसं तुम्ही म्हणता की तुम्ही पोहे उपमा वगैरे दिलं ना तर लोकांना तर बापरे हे कॅलरीयुक्त काय खायचं सकाळी उठल्या उठल्या, म्हणून कशाची सवय लागली तर कॉर्नफ्लेक्स, ओट्स, मुसळी.
हो. कॉर्नफ्लेक्स. हं.
एक लक्षात घ्या की सकाळी उठल्यानंतर अशा प्रकारचे थंड पदार्थ जेव्हा खातो तेव्हा तुमचं मेटाबॉलिक रेट ड्रॉप होतो, तुम्हाला परत काहीतरी काहीतरी खाण्याची इच्छा निर्माण होते.
हं. ड्रॉप. हं.
पण तेच जर का वाटी भरून पोहे खाल्लेत किंवा उपमा खाल्ला किंवा एखादा डोसा खाल्ला किंवा उत्तपा, तुम्हाला परत बारा एक वाजेपर्यंत काही बघावंसं सुद्धा वाटणार नाही त्याच्याकडे. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टींना
म्हणजे याच्या कंपॅरिझनमध्ये पोहे चांगले आहेत. ओके.
कधी तुम्हाला दाखवते ना, सांगते ना पोह्यांची मज्जा, पोहे करतो आपण बरोबर आहे, ते फ्लॅक्स केले म्हणजे चपटे केले जातात, त्याच्यात आयर्न कंटेंट वाढतं, हे तर मान्य.
हं. हं. बरोबर. हं. वाढतो. हो. बरोबर, बरोबर. हां.
भातापेक्षा पोह्यामध्ये आयर्न कंटेंट छान आहे.
जास्त असतं. हो.
तुम्ही फोडणी देणार आहे त्याला, तुम्ही काय घेतलं, तेल घेतलं, बरोबर आहे, तेल घेतलं म्हणजे फॅट कंटेंट आलं त्याच्यात, त्याच्यात जिरं टाकलं, मोहरी टाकली, हळद टाकली टाकली बरोबर आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर. हो, हो.
या तिन्हीमध्ये विटमिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आहेत, अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टी आहे, तुम्ही डॉक्टर आहात, बरोबर आहे.
बरं. हो. हं.
त्याच्यानंतर त्याच्यात कढीपत्ता टाकला, कढीपत्ता पण आयर्न रिच असतो, सगळ्यात जास्त आयर्न रिच कढीपत्ता आहे.
हो.
म्हणजे केस गळायला लागले की कढीपत्त्याची चटणी खा असं सांगते मी रोजच्या आहारात.
बिलकुल, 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 बिलकुल.
पण तो कढीपत्त्याला बिचाऱ्याचं नशीब इतकं वाईट की तो टाकलेला तेलात टाकलेला बाहेर आल्यावरती पण बाजूला जातो.
पहिल्यांदा बाहेर काढतो. हां, हां.
असं करू नका, तो तुमच्या पोह्यांमध्ये पोटात जाऊ द्या, पोटात जाऊ द्या.
तो पोटात गेला पाहिजे. कारण कढीपत्त्याबद्दल सांगितलं जातं की हा असा पदार्थ आहे जो सगळ्यात आधी टाकला जातो आणि सगळ्यात बाहेर काढला जातो अगोदर.
हा करेक्ट. त्याच्यानंतर कांदे घालता तुम्ही त्याच्यामध्ये, कांद्याच्या किती किती मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे तुम्ही अनगिनत प्रॉपर्टीज आहेत.
हं, हं. हो, भरपूर. हं.
मिरची टाकली, कर्क्युमिन नावाचं जे त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहे सगळ्यात बेस्ट आहे.
अँटीऑक्सिडंट.
कॅन्सर सारख्या लोकांना कर्क्युमिन सारखे औषधं मिळायला लागलेत आता.
बरं.
झालं, हे सगळं फुल झालं. पोहे टाकले त्याच्यात तुम्ही, वरतून तुम्ही त्याच्यावरती मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकली.
कोथिंबीर टाकली.
कोथिंबीरचे सगळ्या प्रॉपर्टीज तुम्हाला माहिती आहेत, हेल्दी आहे सगळं.
बरोबर. हं.
वरतून खोबरं आलं म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड झाले जे हार्टसाठी अत्यंत छान असतात.
हं. हं.
लिंबू पिळलं म्हणजे त्याच्यामध्ये काय घातलं, व्हिटॅमिन सी घातलं म्हणजे त्यातलं आयर्न ॲब्झॉर्ब करायला.
सी विटॅमिन्स.
कधी केलं होतं का असं पोह्यांचं विश्लेषण?
वा, एक प्लेट पोहे सुद्धा इतके हेल्दी असू शकतात हे फर्स्ट टाइम आपल्याला लक्षात येत आहे. अरे खूप खूप सुंदर मॅम. म्हणजे ते कॉर्नफ्लेक्स वगैरे याच्या नादी न लागता एक प्लेट पोहे खूप चांगला आणि सकस आणि पूर्ण पोषक असा आहार आहे असं तुमचं म्हणणं आहे.
इव्हन मी थायरॉइडच्या पेशंट्सला सांगत असते की जेव्हा तुम्ही फोडणी घालून केलेलं करता ना, त्याच्यातले व्हिटॅमिन मिनरल्स तुमचं थायरॉइड सुद्धा रेग्युलेट करायला मदत करतो.
हं. बर.
प्रॉपर्टीज आहेत ना त्याच्यात.
ग्रेट.
थायरॉइड म्हणजे काय, तुमचं मेटाबॉलिक रेट स्लो झालाय ना, मग तो हाय करण्याचं काम हे सगळे व्हिटॅमिन मिनरल्स करतात.
मेटाबॉलिक रेट लो झालं. अच्छा. याच्यात आता अ, दुसरं असं होतं की आपलं वजन, सगळे लोक म्हणतात की वजन ही वन वे ट्रॉफी, म्हणजे वाढताना ते इतकं पटकन वाढतं आणि कमी व्हायचं नाव घेत नाही. म्हणजे काही काही लोक तर असं सांगतात की मी चपातीचा वास जरी घेतला तरी माझं वजन वाढायला लागतं.
वाढतं.
आणि असेच काही काही म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत वजनाशी रिलेटेड. आणि सगळ्यात मोस्ट आस्क गुगल क्वेश्चन्स आहे न्यूट्रिशन आणि डाएटच्या याच्यामध्ये सर्वात जास्त गुगलला विचारलेलं वजन कमी कसं करायचं. आता आपण आतापर्यंत पाहिले की वजन का वाढतंय, हे वजन कमी कसं करायचं, एक सर्वसाधारणपणे काय सल्ला असेल तुमचा या लोकांना?
म्हणजे मी जर याचं उत्तर दिलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ही थेरपी आतापर्यंत आपण हजारो लोकांवरती अप्लाय करतोय आणि सक्सेसफुली अप्लाय करतोय.
सक्सेसफुली अप्लाय केलं आणि ते सक्सेसफुल ठरलेली.
तुम्ही जर का एफ बी इन्स्टावरच्या पेजवरती गेला तर तुम्ही तिथूनच हे सगळं माहिती करून घेतलंय की हे तर सर्वसमावेशक आहार, बॅलन्स डाएट, ज्याच्यामध्ये काय गोष्ट किती प्रमाणात कोणती कोणत्या वेळेला कशा पद्धतीने घ्यायची हे जर ठरवलं तर वजन कमी करणं अजिबात अवघड नाहीये.
ओके. बरोबर बरोबर. तोच बॅलन्स डाएट थोडक्यात सांगता येऊ शकतो आपल्या प्रेक्षकांना?
ते सांगते की हे जे सगळे मी तुम्हाला सांगितले की काही भाग ड्रायफ्रुट्स असावेत, एक पार्ट आठवड्यातून दिवसातून एकदा तरी एक फ्रूट ऍटलिस्ट तुमच्या आहारात असावं, एक फ्रूट, एक थोडेसे ड्रायफ्रुट्स असावेत, त्याच्यात व्हरायटी करा, हा व्हरायटीत करा, एखादं फ्रूट असावं, बरोबर आहे.
ओके. एक फ्रूट. ओके. मुठीत जेवढे बसतात तेवढे. ओके. हं, हं.
कंपल्सरी भाकरी किंवा पोळी रोज खाल्ली गेली पाहिजे, कारण तुमचे कार्ब्स जे आपण म्हणतो ते तुमचे इंधन आहे.
हं. हं.
जर तुमच्या बॉडीतलं इंधन संपलं तर ती गाडी कशावर येईल?
बरोबर.
त्याला ऑइलिंग कशाने कराल?
शरीरातले जे- हां बरोबर.
झीज तयार व्हायला लागते लगेच आपली.
झीज झीज होते.
म्हणून एकदा तरी दिवसातून पोळी किंवा भात, पोळी भात ही आलेच पाहिजेत.
हं.
हे झाले तुमचे मेजर कार्ब्स, बरोबर आहे.
बरोबर.
त्यानंतर तुमच्या आहारात एकदा तरी कडधान्य, डाळीचा आहार यायला पाहिजे, बरोबर आहे, करेक्ट.
हं. यायला पाहिजे. ओके. प्रोटीनसाठी. हं.
प्रोटीनसाठी, हा प्रोटीनवरून तुम्ही मला म्हटलात ना तर तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा पोळी भात वगैरे घेतो तेव्हा तुम्हाला साधारण दहा टक्के प्रोटीन मिळतं, ओके.
हं. हं. बरोबर.
तुम्ही डाळी घेता तेव्हा तुम्हाला वीस टक्के प्रोटीन मिळतं, उरलेले ऐंशी टक्के त्याच्यामध्ये फॅट्स कार्ब पण आहेत.
वीस टक्के आहे.
आलं लक्षात?
हं.
फक्त सोयाबीन हाच फक्त चाळीस टक्के प्रोटीन असणारा पदार्थ आहे. अदरवाईज सगळे, हा सगळे, येस, हे व्हेज ऑप्शनच सांगते कारण बऱ्याच लोकांना आता वेगनचं खूप फॅड झालंय ना त्या.
व्हेजमध्ये. व्हेज. वेगन्स. हं.
हे म्हणजे जेव्हा तुम्ही डाळी खाता तेव्हा तुम्हाला वाटतं आपण फक्त प्रोटीन खातोय, आपण फक्त वीस टक्के प्रोटीन खातोय त्याच्यात, बाकीचे घटक.
हं. त्याच्यामध्ये बाकी फॅट्स आणि कार्बोहायड्रेट्स आहेत.
म्हणून तर जी लोक उकडलेलं म्हणजे स्प्राउट्स खातात पण त्यांचा वजनाचा काटा काही हालत नाही, त्यांनी हे नोटीस करून घ्यावं की नुसत्या स्प्राउटनी त्यांचं वजन उतरणारच नाहीये, कारण त्याचं कॅलरी पोषण मूल्य पण आहेत आणि त्याच्या कॅलरी काउंटिंग पण आहे.
हं. बरोबर. नाही.
लोक एवढे एवढे स्प्राउट्स खातात आणि ते कच्चे असतात बऱ्याच वेळेला, त्याच्यामुळे ते परत आणि पोटात गेलं की पचन, कारण एवढं प्रोटीन किंवा एवढे सगळे तुम्हाला पचवायला तेवढं अजून बॉडीला लोड घ्यावा लागतो तिथे.
हो. हं. आणि पोटासाठीच ॲसिडिटी. हं. हं.
त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की प्रोटीन हा तुमच्या आहाराचा अविभाज्य घटक म्हणून घ्या. नुसतं प्रोटीन म्हणून निसर्गानं आतापर्यंत काहीच असं तयार केलेला नाही पदार्थ.
हं.
तुम्ही मला सांगा की जो प्रोटीन आहे, आहे का?
बिलकुल नाही.
नाही. आपण तयार केलं पावडरी
हं.
की जो प्रोटीन म्हणून घेतोय तुम्ही, पण त्या प्रोटीन पावडरचे आता लोकांना साईड इफेक्ट्स पण कळायला लागले.
प्रोटीन पावडर्स, सप्लिमेंट्स. हं.
तुमचे किडनी फंक्शन्स तुमचे सगळे हॅम्पर व्हायला लागले, तुमचे इंडायजेशन व्हायला लागले, तुम्हाला ते वजन वाढायला लागली उलट लोकांची.
हं.
म्हणजे एक तासभर चालायचं, बरोबर आहे, तासभर चालून काय एक शंभर एक कॅलरीज जर का लॉस झाल्या तुमच्या, बरोबर आहे, आणि दोनशे ग्रॅम खायचं तासभर चालून, असं किती तुमचं वेअर अँड टेअर होणार आहे बॉडीचं.
बरोबर. हां. बंद केलं. बरोबर.
मग त्याच्यासाठी स्प्राऊट खात बसायचे, कारण मग मी आता व्यायाम केला मग माझं प्रोटीन कसं मॅनेज करायचं, गरज नाहीये.
हं.
तुम्ही सर्वसमावेशक आहार, मी जसं आता म्हटलं, पालेभाज्या, फळभाज्या, ड्रायफ्रुट्स, फ्रुट्स, पोळी भाजी, नंतर भात वरण हे सगळं घेतलं की साधारण दिवसाच्या तीन आहार आपण जे घेतो, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर, याच्यामध्ये टोटल मिळून तुम्हाला चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रोटीन आरामात मिळतं.
मिळून जातं.
आणि वरतून आपण शिवाय घेतच असतो ना, एखादा अंड घेतोय, कोणी चिकन खातंय, कोणी काय खातंय, त्याच्यातून ते मिळतच असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे वेगळी धडपड करून प्रोटीनसाठी जगू नका असं म्हणेन मी.
बरोबर. हां. फक्त प्रोटीनच्या मागे लागू नका.
बाकीचे हा, कारण मी तेच म्हटलं ना की कारण प्रत्येक जण आल्यानंतर माझी प्रोटीन रिक्वायरमेंट कंप्लीट झाली आहे ना, मी फक्त एकच प्रश्न करते, तुम्हाला वजन कमी होताना जर का भूक चिडचिड आणि वीकनेस नसेल तर तुम्ही योग्य रस्त्याने चालला आहात असं लक्षात घ्या.
हं. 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 हं.
त्याच्या मागे प्रोटीनच्या मागे धावण्याचं काहीही अर्थ नाही.
हेच याच्या आता मगाशी आपण वेगनबद्दल बोललो. आज वेगनचं खूप जास्त फॅड आहे. म्हणजे बरेच हिरो हिरोईन्स असो, विराट कोहली असो, हे सगळे आता तो वेगन झालाय अशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा बाहेर येतात. तर वेगन म्हणजे काय आपल्याला थोडंसं
मिल्क आणि मिल्क रिलेटेड प्रोडक्ट खायचे नाहीत, कारण त्यांचा त्यांच्या डोक्यामध्ये हे असतं की ते जनावरांना सारखं दूध निर्माण करायला इंजेक्शन पद्धती वापरून किंवा त्यांना त्याच्यासाठी बऱ्याच प्रकारचे जे ट्रीटमेंट मिळते की सारखं सारखं दिवसातून दूध, मग त्यांना ते खायला घालणं असतं, त्याच्यातून ते स्टिरॉइड्स पण आपल्याला त्याच्यातून मिळतात, त्यांना इंजेक्शन दिली जातात किंवा दुधासाठीचे काही इंजेक्शन दिली जातात, ती पण आपल्या शरीरात इनडायरेक्टली जातात, बरोबर आहे.
हं. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हां.
त्याच्यामुळे पण ओबेसिटीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे.
हम्म.
लहान मुलांमध्ये बघा तुम्ही, जर का लहान मुलगा घेतला तुम्ही असा थुलथुलीत, तर त्याचं एक स्ट्रक्चर असं विचित्र तयार झालेलं असतं की त्याचे ब्रेस्ट डेव्हलपमेंट सारखं वाटायला लागतं.
हम्म.
तशा प्रकारचे पेशंट्स पण येतात आपल्याकडे.
बरोबर.
मग इन that केस त्याचं जे काही दूध आणि दूध रिलेटेड पदार्थ जे काही आहेत तर ते त्यांना बंद करायला सांगतात डॉक्टर्स पण त्यांना सजेस्ट करतात की ते बंद करा कारण त्याच्यामुळे असेल.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला जर का सोर्स चांगला माहिती असेल दुधाचा की तो ऑथेंटिक आहे बुवा, तिथून चांगलं व्यवस्थित मिळतं, तर मला नाही वाटत दुधाने काही त्रास होण्याचं कारण आहे.
हम्म. हम्म. ऑथेंटिक आहे.
कारण पूर्वी दूध म्हणजे पूर्णान्न मानलं जायचं आणि लोक आता घेतच नाहीत म्हणतात.
तेच माझा प्रश्न होता की पूर्वी दुधाला इतकं जास्त महत्व होतं की दूध आणि अंडी म्हणजे सर्वोच्च आहार मानला जायचा पहिले. मग
त्याच्यात कमर्शियलसाठी म्हणून काय केलं, ते ए वन ए टू चे पार्ट केले. मग कुठंतरी आपण त्याच्यावर ते चा एक चाळीस पन्नास लोकांना रिसर्च करून ए टू दूध चांगलंय बा, त्याच्यामुळे डायबिटीस होत नाही, असं एक लोकांच्या पगडा तो निर्माण केला.
बरोबर.
त्याच्यामुळे ए वन वाली लोक बाजूला पडली.
ए ए वन ए टू काय असतं, काय सांगू शकाल?
एक वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स आहे जे ए टू मध्ये आहे, ए वन मध्ये नाही, असा तो वेगवेगळा डिफरन्स आहे.
हम्म.
पण तो खरा नाहीये, कारण ते असं म्हणतात आता, आणि ए टू चांगलं आहे कारण ते प्रूव्ह केलं म्हणे.
ए ए वन शरीरासाठी घातक आहे का? ओके.
पण ते प्रूव्ह किती लोकांवरती केलं?
हम्म.
तुम्ही चाळीस पन्नास लोकांवरती प्रूव्ह करून ते लाखो लोकांवरती अप्लाय करणं चुकीचं आहे ना.
हे कुठेतरी मार्केटिंगवाल्यांनी हा सगळं न्यूट्रिशन फील्ड हातात घेतली असं वाटतंय का?
मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे येस, पूर्ण पूर्ण मार्केटिंगवाल्यांनी न्यूट्रिशन फील्ड हातात घेतलेली आहे. आणि आपल्यासारखी लोक जी सजग आहेत, जी शहाणी आहेत, ती पण त्या गोष्टींवरती असा विश्वास ठेवून दूधच नको असं म्हणून बंद करा. कारण दूध तुमचा,
दूध हा सर्वोच्च आहार मानला जातो त्याच्यामध्ये.
तुम्ही सोर्स तुमचा कन्फर्म करा आणि तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी सांगितलं ना, हा, कारण
फक्त तो ऑथेंटिक सोर्स आहे. आपल्याला जिथून दूध येतंय ते ऑथेंटिक असेल तर काही प्रॉब्लेम नाही.
संपला विषय काय. कारण लहानपणापासून घेतोय ना आपण दूध ही गोष्ट, आणि अचानक मुलांना दूधच देणं बंद करायला लागले लोक,
हम्म. बिलकुल. हो, तेच.
पण त्यांच्यामध्ये डेफिशियन्सी यायला लागतात ना मग, कारण रोज तुम्हाला काहीतरी पाहिजे ना.
हम्म. दूध नाही तर मग काय?
नाही दूध नाही तर अल्टरनेटिव्ह भरपूर आहेत त्याला, त्याला अल्टरनेटिव्ह नाही आहे तसं नाहीये.
काय
मग बाकीचे फ्रुट्स आहेत तुमच्याकडे, त्याच्यानंतर तुमच्याकडे डाळी आहेत, स्प्राउटेड आहेत, त्याच्यानंतर तुमच्याकडे आपण जे म्हणतो की ड्रायफ्रुट्स आहेत, हे सगळं आहे ना.
म्हणजे दुधातून मिळतं ते सगळं मिळतं का त्याच्यात?
त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारे मिळतं, पण दुधात सगळं मिळतं.
हा, तेच मला म्हणायचंय.
त्याच्यामुळे या गोष्टी जेव्हा आपण अप्लाय करतो तेव्हा विचार करावा की आपण किती मोठ्या न्यूट्रिशन मूल्यांना आपण हॅम्पर होतोय, मिस करतोय.
मिस करतोय किंवा चुकतोय. बरोबर.
त्याच्यामुळे एक कपभर दूध रोज घेणं हे मेनोपॉजवाल्या बायकांसाठी कॅल्शियमचा किती छान सोर्स आहे.
हम्म. किती छान सोर्स आहे.
एक ग्लासभर दूध लोक मुलांना आपण बघा एक मील म्हणून द्यायचो मुलांना, चल ग्लासभर दूध घे आणि शाळेत शाळेत जा बरं असं म्हणायचो आपण, बरोबर की नाही?
हम्म. बरोबर.
कारण त्याला तेवढं महत्व होतं, ते पूर्ण अन्न असं समजलं जायचं. पण मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे लोकांच्या मनावरती इतका पगडा निर्माण केला की दूध घ्यायला लोक नको म्हणायला लागले.
हॅमर केलं जातं की हे चुकीचं आहे.
हा, मग ऑलमंड काढले दुधासाठी, मग ऑलमंड दूध घ्या, मग सोयाचं पिळून पिळून ते सोयाचं मिल्क घ्या, असं नाहीये गरज.
हं. हं. सोयाचं मिल्क, सोया मिल्क.
जे दूध आपल्याला नॅचरल पद्धतीने मिळतंय ना ते दूध खरंच चांगलं आहे.
हं. फक्त त्याचा सोर्स चेक करा.
सोर्स करा तुम्ही, सोर्स चेक करा तुम्ही, त्याचं प्रोडक्शन वाढवा, जेणेकरून शिवाय त्या इंजेक्टेबल वगैरे जे असतील हे स्वतःहून जी लोक तयार करतायत त्यांनीच त्या गोष्टीला कंट्रोल जर केला तर ते सर्वमान्य व्हायला काही वेळ लागणार नाही.
हां. बिलकुल. मग
पण आहे चांगलं, हे आहेच आहे ना.
हो, ते आपण रिजेक्ट नाही करू शकत. वेगनमध्ये फक्त दूधच घेऊ नका म्हणतात की हे बाकी नॉनव्हेजला पण ते हे करतात?
नॉनव्हेज तर नाहीच खात ना, म्हणून तर एगिटेरियन आणि व्हेजिटेरियन, वेगन ह्याच्यामध्ये काय करतात, व्हेजिटेरियन आहे पण अंड खातो, त्याला म्हणायचं एगिटेरियन.
नॉनव्हेज नाही खात. हां. हं, हं. हं. व्हेजिटेरियन.
आणि वेगन म्हणजे तुम्ही अंड पण नाही खात आणि कुठलंच म्हणजे जनावरापासून ॲनिमल पासून जे जे काय मिळतंय ते ते सगळंच नाही, म्हणजे मीठ तर नसतंच त्याच्यात.
हं. बिलकुल. मग दुसऱ्या त्या आत्ताच आपण जसं अंडा eggetarian, non vegetarian, vegetarian.
आता एग्ज, हा eggs eggs Egg सुद्धा अत्यंत सुंदर सोर्स आहे तुमचा प्रोटीनचा. एक एग म्हणजे सिक्स ग्रॅम
पण हे आता त्याला लागून जर या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलात तर अंड व्हेज की नॉन व्हेज?
तुम्ही ठरवायचं. जर तुमच्यासाठी ते आवश्यक असेल, म्हणजे तुम्ही आता रोज जर का व्यायाम करताय, बरोबर आहे, तुम्हाला तेवढं प्रोटीन लागणार आहे, मग तुमच्या त्या प्रोटीन सो कॉल्ड पावडरपेक्षा अंड कितीतरी पटीने सुपर आहे.
बरं, नाही आता समजा
मग अशा वेळेला तुम्ही व्हेजिटेरियन म्हणून अंड घेऊ शकता.
हं. नाही हो का?
लहान मुलांना देता येतं.
बरोबर.
तुम्हाला खोटं वाटेल, बाहेरचा लेअर आहे तो प्रोटीन आहे, आतला लेअर आहे तो फॅट आहे, पण त्या फॅटमध्ये तुम्हाला बी ट्वेल्व, व्हिटॅमिन डी यासारखी सगळ्यात बेस्ट पोषण मूल्य मिळतात, जी लहान मुलांना अतिशय आवश्यक असतात.
हं. हं. फॅट आहे. सोल्युबल फॅट आहे. बरं.
जी मेनोपॉज मधल्या बायकांना व्हिटॅमिन डी कमी झालंय, बी ट्वेल्व कमी झालंय, मग आम्ही फक्त वरचाच भाग खातो अंड्याचा, मग आतलं खातच नाही, हे हे फॅड यायला लागले कारण कोलेस्टेरॉल असतं.
बरोबर.
मला सांगा, ज्या अंड्यातून एक जीव निर्माण होतो, म्हणजे ते म्हणजे त्या जीव निर्माण करण्यासाठी जर का ते पोषक असेल तर ते आपल्याला नक्कीच पोषण मूल्य देणार आहे ना.
हं. शंभर टक्के. पण ते बा अंड्याचा बाहेरचा भागच खायचा आणि पिवळा फेकून द्यायचा. पिवळ्यामध्ये असं काय असतं म्हणजे प्रेक्षकांना थोडंसं आपण जर व्यवस्थित समजावून सांगितलं तर पिवळं कोलेस्ट्रॉल, पण ते ते तेवढं घातक नाहीये, ते तुम्ही खाऊ शकता.
कोलेस्ट्रॉल आहे, फॅट आहे, हा नाहीये, कारण तुमच्या बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल निर्माण दोन पद्धतीने होतं.
हं.
एक तर तुम्ही खाण्यातून घेता किंवा तुमची बॉडी निर्माण करते. मग तुमची बॉडी जर चुकीचं कोलेस्ट्रॉल निर्माण करत असेल तर तुम्ही वरतून खाल्लं नाही तरी तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेच असणार आहे.
हं.
जी लोकांनी आयुष्यभरात अंड खाल्लं नाही त्यांचे काय कोलेस्ट्रॉल वाढले नाही?
बरोबर, वाढतात ना. आणि कोलेस्ट्रॉलचे बाकी तेल आहे तुमचे, बाकीचं बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यातून तेल.
आहेत ना सगळ्या गोष्टी आहेत. मग कोलेस्ट्रॉलच कमी करायचं ना, चला बाहेर पडा, व्यायाम करायला लागा, बरोबर कोलेस्ट्रॉल कमी होईल. त्या अंड्याला दोष देऊ नका की त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढलं.
हं. बरं, गुड कोलेस्ट्रॉलची सुद्धा शरीराला खूप जास्त गरज आहे, त्याच्याशिवायही भागू शकत नाही आपल्या शरीराचं.
आहेच आहे ना, मग ते नाही बघू शकत तुम्हाला. गुड कोलेस्ट्रॉल तर हे लागतच आहे आणि ते वाढण्याचा एकमेव सोर्स म्हणजे व्यायाम करणे.
व्यायाम.
एच डी एल वाढण्यासाठी जे तुम्ही गुड कोलेस्ट्रॉल, त्याच्यासाठी व्यायाम, बाहेर पडणं, व्यायाम करणं हा अत्यंत उत्तम प्रकारची ट्रीटमेंट मानली जाते.
हो, हो, हो. हं. हं.